नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
एकच पर्व
ओबीसी सर्व,
एकच पर्व
ओबीसी सर्व,
एकच पर्व
ओबीसी सर्व. लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या ओबीसी आरक्षण बचावाच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून नंदेश्वर गाव कडकडीत बंद. ओबीसी आरक्षण बचावासाठी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी वडीगोद्री येथे सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नंदेश्वर गाव कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी भाजपा ओबीसी मोर्चाचे तालुकाध्यक्ष धनाजी गडदे, युवक नेते वसंत गरंडे, माजी सरपंच अनिल गरंडे, धोंडीराम पतसंस्थेचे चेअरमन बंडू करे, ऊसतोड ठेकेदार संघटनेचे दामाजी बंडगर, मल्हार महासंघाचे तालुकाध्यक्ष अंकुश गरंडे, रासपचे युवक तालुकाध्यक्ष अण्णासाहेब गरंडे, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष बजरंग चौगुले, माजी ग्रामपंचायत सदस्य मायाप्पा गरंडे, दत्ता बंडगर, मनसेचे तालुका उपाध्यक्ष आप्पासाहेब रामगडे, चांगदेव लवटे, ज्ञानेश्वर गरंडे, दादा मासाळ, नामदेव गरंडे, सुभाष मेटकरी, सतीश क्षीरसागर, बाबुराव ठोंबरे, तानाजी कांबळे, विलास गरंडे, दीपक मासाळ यांच्यासह नंदेश्वर गावातील धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व. लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके तुम
ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसलेले ओबीसी आरक्षण वाचवा म्हणून, त्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून आम्ही आज नंदेश्वर कडकडीत बंद पाळत आहे.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
एकच पर्व
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
एकच पर्व
कोण?
गेले आठ दिवस अ, प्राध्यापक हाके सर हे उपोषणाला बसलेले आहेत. ते ओबीसी आरक्षण बचाव यासाठी उपोषण करीत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज नंदेश्वर कडकडीत बंद ठेवलेला आहे.
प्राध्यापक हाके सरांनी ओबीसी आरक्षणासाठी जे उपोषण केलंय त्या उपोषणाला नंदेश्वरकरांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व गावकरी मंडळींनी नंदेश्वर हे गाव हे कडकडीत सध्या बंद पाळलेलं आहे.
वडीगोद्री येथे आमचे बंधू लक्ष्मणजी हाके सर यांनी जे ओबीसी आरक्षण बचावासाठी जे उपोषण केलेलं आहे, त्यांना पाठिंबा म्हणून आज नंदेश्वर गाव पूर्ण आम्ही नंदेश्वर ग्रामस्थांच्या वतीने पूर्ण बंद ठेवत आहे आणि लक्ष्मणजी हाके यांना आमचा पाठिंबा म्हणून मंगळवेढा तालुक्यातून आम्ही हजारोच्या संख्येने उद्या तिथं उपस्थित राहत आहे.